यानंतर एक धक्कादायक बातमी कल्याणमधून. कल्याणजवळच्या आंबिवली परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अघोरी विद्येच्या नावाखाली मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. एका भोंदू बाबानं हे संतापजनक कृत्य केलंय. अरविंद जाधव असं त्या भोंदू बाबाचं नाव आहे. त्याच्यावर आता खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तर त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेमसाठी गेले होते. घरामध्ये थोडं प्रॉब्लेम होतं, ते सॉल्व्ह करण्यासाठी मी तिकडे गेले. पण त्या बाबांनी माझ्यासोबत खूप घाणेरड्या प्रकाराने कृत्य केले. म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते, एका रूममध्ये मला बसवलं. त्याच्यानंतर ना तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय, तू टेन्शन नको घेऊस, मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले. त्याच्यानंतर ना माझे जे रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा, आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं. आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतर ना माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये, तुझ्या अडचणी मी दूर करेल, अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते.
याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमजद खान यांच्याकडून. अमजद, कल्याणच्या या आंबिवलीमध्ये हा नेमका प्रकार काय आहे आणि पुढे अपडेट्स काय?
हेमाली, अतिशय धक्कादायक प्रकार आहे आणि kalyan नजीक आंबिवली परिसरात ही घटना घडली आहे. एका तरुणी जी या परिसरात राहते तिला घरात काहीतरी त्रास होता, तर ती आणि एका नातेवाईकासोबत अरविंद जाधव या परिसरात राहतो, तो भोंदू बाबा आहे आणि त्याच्याकडे गेली असता त्या दिवशी या बाबाने मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. मुलीने हे सर्व प्रकार आपल्या नातेवाईकांना सांगितले, नंतर ते पोलीस ठाण्यात आले. खडकपाडा पोलिसांनी या प्रकरणात भोंदू बाबा अरविंद जाधव विरोधात गुन्हा दाखल केला, मात्र त्याला अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये. या ठिकाणी काही समाज कल्याणच्या खडकपाडा पोलीस ठाण्यात नागरिक जमले आहेत, त्यांची अशी मागणी आहे की बाबाला अटक झाली पाहिजे आणि या बाबाने आणखी काही मुलीसोबत असा प्रकार केला आहे का याचा देखील तपास झाला पाहिजे. आता पोलीस या पुढे काय कारवाई करता हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. हेमाली,
धन्यवाद अमजद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.